मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मनोमिलनाची चर्चा सुरू असतानाच उद्या आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी 14 जूनला राज ठाकरे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर दादरच्या शिवसेना भवनाच्या चौकात बॅनर झळकले आहेत. आपण पाहू शकता या बॅनरवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा फोटो आहे आणि त्यासोबतच राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे या दोघांचे फोटो झळकलेले आहेत. दोघांचाही वाढदिवस आहे. एक कडवट मराठी माणूस, ठाकरे प्रेमी असलेल्या व्यक्तीने हा बॅनर झळकवलेला आहे. त्यामध्ये राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे बंधू एकत्र येण्याची चर्चा रंगलेली आहे. मात्र दुसरीकडे आज राज ठाकरे यांनी हॉटेल ताज इथे बांद्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर राजकारणाची चर्चा रंगलेली आहे. नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह ताजेश काळे, टॉप न्यूज मराठी, मुंबई.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.